Jodbhavi Peth police station D B पथकाची दमदार कामगिरी, घरफोडी करणाऱ्या परप्रांतीय गुन्हेगारास केले अटक.
जोडभावीपेठ पोलीस ठाणेकडील डीबी पथकानं परराज्यातील अर्थात राजस्थान येथील तीन आरोपींस अटक करून त्यांच्या ताब्यातून छत्तीस पूर्णांक बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करून घरफोडीचा गुन्हा उघड केला आहे. दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील शिवानंद लिंगण्णा कडपगावकर राहणार ए पंचवीस महेश थोबडे नगर शेळगी तालुका उत्तर सोलापूर यांच्या राहत्या घरातून दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी कुणीतरी अज्ञात चोरट्यानं घरफोडी करून घरातील एकूण सत्तावीस तोळे सोन्याचे दागिने आणि दोन किलो चांदीच्या वस्तू चोरी केल्याबाबतची फिर्याद जोडभावीपेठ पोलीस ठाणे इथं नोंद झाली होती. दरम्यान हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप सोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मोलानी यांनी डीबी पथकास आदेश दिला होता. त्यानुसार या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक जोडभावीपेठ पोलीस ठाणे हे करीत होते. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपीची कोणत्याही प्रकारची माहिती नसताना पोलिसांनी तपासाचं कौशल्य वापरून प्रधान राधाकिसन बगारिया वय वर्ष एकतीस राहणार बावन माता इलाका सावर जिल्हा अजमेर राज्य राजस्थान, रमेश रामनिवास बागरिया वय वर्ष सत्तावीस राहणार सखलिया तालुका फुलियाकला भिलवडा राज्य राजस्थान, शंकर अमरलाल बागरिया वय वर्ष वीस राहणार मोटाला तालुका सावर जिल्हा अजमेर राज्य राजस्थान आदी जण या गुन्ह्यात निष्पन्न आढळल्यानुसार आरोपींच्या ठाव ठिकाणाबाबत माहिती काढून राजस्थान इथं जाऊन त्यांचा शोध घेऊन त्यांना या गुन्ह्यात अटक करून त्यांच्या ताब्यातून या गुन्ह्यातील छत्तीस पूर्णांक बावीस ग्रॅम सोने जप्त करून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप सोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मोलानी, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावीपेठ पोलीस ठाणे जोडभावीपेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahadik, police head constable Khajappa Arenavru, Sheetal Shivsharan, police constable Dattatray Kate, Datta More, Kiran Jadhav, Basavaraj Swami, Shivanand Lohar, Dadasaheb Sarvade, Abhijit Pawar, Nilesh Ghogre, Swapnil Kasgawade यांनी पार पाडली.